DNA news Nashik, शोध सत्याचा.
सफाई कर्मचाऱ्यांच्या आउटसोर्सिंगची निविदा प्रक्रिया रद्द करण्यात यावी या मागणीसाठी वाल्मिकी मेघवाल मेहत्तर समाज संघर्ष समितीच्या वतीनं महापालिका आयुक्त मनीषा खत्री यांना निवेदन देण्यासाठी गेलेल्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून मनीषा खत्री यांनी निवेदन न स्वीकारल्यानं त्या ठिकाणी आयुक्तांसोबत समिती पदाधिकाऱ्यांशी तुतुमेमे झाल्याचा प्रकार घडला होता. यावेळी संतप्त झालेल्या पदाधिकाऱ्यांनी आयुक्तांच्या दालनासमोर जोरदार घोषणाबाजी करत आंदोलन केलं. दरम्यान यावेळी पोलिसांना पाचारण केल्यानंतर पोलिसांनी हस्तक्षेप करत या आंदोलकांना शांत केल्याचा प्रकार शुक्रवारी घडला होता. मात्र आयुक्त मनीषा खत्री यांनी सफाई कामगार नेते सुरेश मारू यांना अपमानास्पद वागणूक देत जातीयवाद केल्याचा आरोप करण्यात आलाय.
आज वर्तमानपत्रामध्ये बातम्या आलेल्या आहे, नाशिक महानगरपालिका आउटसोर्सिंग ठेकेदारी निविदामध्ये बदल करून ठेकेदारीने देणार अशा वर्तमानपत्रामध्ये बातम्या आलेल्या आहेत आणि अशा बातम्यामुळे आमच्या समाजामध्ये तीव्र नाराजगी पसरलेली आहे. साफसफाई ठेकेदारीला आमच्या समाजाचा, सफाई कामगाराचा तीव्र विरोध आहे आणि म्हणून वर्तमानपत्रामध्ये बातम्या आल्या आणि महानगरपालिका ठेकेदारीबद्दल कारवाई करत असल्याने आयुक्त साहेब यांना मी समाजातर्फे आणि युनियनतर्फे एक निवेदन देण्यासाठी आलो. आयुक्तांनी आम्हाला 2:30 वाजता वेळ दिली होती. आयुक्तांना भेटण्यासाठी आलो असता आयुक्तांनी आमच्याशी चर्चा केली नाही आणि तुम्ही वारंवार ठेकेदारी रद्द करा, ठेकेदारी रद्द करा आणि तुम्ही असं का बरं करता, तुम्ही त्या मोदीकडे जा, तुम्ही त्या देवेंद्र फडणवीसकडे जा, तुम्ही त्या मोदीकडे, त्या फडणवीसकडे का बरं जात नाही आणि माझ्याचकडे का बरं येता, असं उद्धट आमच्याशी वर्तन करायला लागलं. आम्ही म्हणलो, मॅडम, तुम्ही शासनाकडे आणि सरकारकडे तुम्ही प्रस्ताव पाठवा, आमची काय मागणी आहे त्या प्रस्तावानुसार आम्ही कारवाई, आम्ही शासनाकडे तर पाठपुरावा करू. मी काय त्या मोदीकडे जाणार नाही, मी त्या फडणवीसकडे जाणार नाही, असं माननीय मुख्यमंत्री आणि पंतप्रधान आणि आमच्या सगळ्यांबद्दल अत्यंत उद्धट भाषा केली आणि मी ठेका रद्द करणार नाही, मुख्यमंत्री आला तरी मी ठेका रद्द करणार नाही, असं विचित्र आणि प्रचंड असे विचित्र हावभाव करून आमच्याशी बोलायला लागले. आणि तुम्ही सफाई कामगार आहे, तुम्ही खालच्या जातीचे लोक आहे आणि तुम्हाला हेच धंदे राहिले का, तुम्ही काय गुच उचलणार का, तुम्ही काय भंगीच राहणार का, असं उद्धट आमच्याशी बोलून जातीवाद केला. आम्ही मॅडम म्हटलो, तुम्ही नीट बोला मॅडम, तुम्ही असं जातीवाद वर्तन होईल असं तुम्ही बोलू नका. नाही नाही म्हणे, तुम्ही त्या समाजाचे मग बोलणारच ना. आणि असं करून त्यांनी आम्हाला दम दिला, आमच्याशी जातीवाद केला, आमच्याशी जातीवादी वागणूक दिली आणि या माध्यमातून आम्ही निषेध नोंदवतोय. त्यांना आम्ही सांगितलं की आमचं जे निवेदन आहे 2000
दरम्यान नाशिक महापालिकेमध्ये मोठ्या प्रमाणात ठेकेदारी पद्धत सुरू असून ठेकेदारांच्या हिताचे आर्थिक व्यवहार करून काही विशिष्ट ठेकेदारांना डोळ्यासमोर ठेवत त्यांच्यासाठी नियम अटी बदलून भ्रष्टाचाराच्या मार्गानं महापालिका ठेका देण्याच्या तयारीत असल्याचा आरोप संघटनेकडून करण्यात आलाय. यावेळी निवेदन देण्यासाठी गेल्यावर आयुक्तांनी चुकीचं वर्तन करत पदाधिकाऱ्यांना भेट देण्यास नकार दिला असल्यानं आक्रमक झालेले सफाई कामगार नेते सुरेश मारू हे आयोगाकडे तक्रार करणार आहेत. दरम्यान घनकचरा व्यवस्थापनामध्ये महापालिका अपयशी ठरली असल्याचा दावा देखील त्यांच्याकडून केला जातोय. तर साफसफाईचा ठेका रद्द करून नवीन निविदा प्रक्रिया न राबवता ती रद्द न झाल्यास मेला फेको आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे. यामुळे आता महापालिका आयुक्त विरुद्ध सफाई कामगार नेते असा संघर्ष जुंपणार असल्यानं महापालिका प्रशासन यावर काय भूमिका घेणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, DNA Nashik news, Nashik.